नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवी तिथी ही औदुंबर पंचमी म्हणून ओळखली जाते. दत्त संप्रदायामध्ये या दिवसाला विशेष महत्त्व असते, कारण औदुंबर म्हणजेच उंबराचे हे झाड भगवान दत्तात्रेयांचं विश्रामस्थान मानलं जातं. यंदा शुक्रवारी सहा फेब्रुवारी औदुंबर पंचमी आलेली आहे आणि औदुंबर वृक्ष हे अतिशय पवित्र मानले जाते. औदुंबर वृक्ष पवित्र वृक्षाची उपासना केल्याने गुरुचरणाशी एकरूप होण्याचा आजचा हा दिवस आहे. या औदुंबर वृक्ष हा जो आहे तो दत्तगुरूंच्या मंदिराच्या परिसरामध्ये किंवा स्वामींच्या मंदिराच्या परिसरामध्ये असतो. आणि बघा, जिथे हे औदुंबर वृक्ष असतं तिथं साक्षात दत्तात्रेयांचा वास असतो असं मानलं जातं. शास्त्रानुसार औदुंबर वृक्षाच्या मुळाशी भगवान विष्णू, मध्यभागी ब्रह्मा आणि वरती शिव राहतात. औदुंबराच्या सावलीमध्ये बसून केलेली साधना ही हजार पटीने जास्त फळ देते. विशेषतः ज्यांना मानसिक शांती हवी आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमकुवत आहे, त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी असतो. या दिवशी औदुंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय केल्याने आपल्या भविष्यातील समस्या ज्या आहेत त्या दूर होतात किंवा आत्ताही आपल्या आयुष्यामध्ये काही दोष आहेत, समस्या आहेत तर त्या देखील दूर होतात. तर बघा, ह्या झाडाची आपण पूजा केली असता आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद राहतो. तर बघा, औदुंबर पंचमीची पूजाविधी कशी करायची, धनप्राप्तीसाठी पैशांसाठी असे कोणते उपाय घरामध्ये करायचे आहेत याविषयीची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. ज्या वेळी मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर बघा, ही औदुंबर पंचमी अतिशय महत्त्वाची आहे.
जरा बघा, वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घराची स्वच्छता करून स्नान करायचं, पिवळे किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. दत्तगुरूंची किंवा स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन करायचे आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करायचा. मू तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करा. यानंतर औदुंबराच्या झाडाची पूजा करायची. औदुंबर अर्थात उंबराचं हे झाड म्हणजेच तुमच्या घराच्या जवळपास कुठल्याही परिसरात असेल तर तुम्ही तिथे जाऊन पूजा करू शकता किंवा मग जवळच जर तुमच्या घराच्या स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा दत्त मंदिर असेल तर तिथे औदुंबराचं वृक्ष हे असतंच. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तर आवर्जून तुम्हाला हे औदुंबराचं वृक्ष मिळेलच. तर बघा, तिथे जाऊन तुम्ही ही पूजा करू शकता. आणि तुमच्याकडे जर वृक्ष उपलब्धच नसेल तर तुम्ही दत्त महाराजांची उपासना केली तरी चालेल. आता एक ताट घ्यायचं, ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये चमच्याभर कच्चं दूध मिक्स करायचं. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुलं, तुपाचा किंवा तेलाचा दिवा घ्या. दोन वातीची एक वात करून त्यामध्ये घाला. धूप घ्या, अगरबत्ती घ्यायची. औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावर सर्वात पहिलं झाडाच्या मुळाशी दूध आणि पाणी मिक्स अर्पण करायचं. त्याच्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. मनोभावे पूजा करायची आणि वृक्षासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. यानंतर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायचा. श्री गुरुदेव दत्त किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला, किंवा सात अकरा एकवीस प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर औदुंबरांना खडीसाखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा. औदुंबर पंचमीला गुरु चरित्रातील महत्त्वाच्या अध्यायाचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच गरीब आणि गरजूंना अन्नदान किंवा पिवळे वस्त्र, पिवळी फळं दान करायची आहेत. त्यानंतर शांत बसून गुरूंचे ध्यान करायचे आणि बघा, यामुळे अध्यात्म वाढतं. त्यानंतर बघा, धनप्राप्तीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी औदुंबर झाडाशी संबंधित काही जे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. तर जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या आहेत, कर्जबाजारीपणा वाढलेला आहे, तुम्ही खूप कष्ट करताय तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही, फळ मिळत नाही, नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाही, तर नक्कीच तुम्ही औदुंबर पंचमीला हा उपाय करून बघा. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊन घरामध्ये दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. हिंदू धर्मामध्ये काही झाडांना, वृक्षांना दैवी महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. या झाडांपैकी एक झाड म्हणजे आपण त्याला औदुंबर म्हणतो. विष्णूने हिरण्यकश्यपूचा वध उंबरठ्यावर बसून केला आणि त्यानंतर या झालेल्या लढाईमध्ये नरसिंहाला झालेल्या जखमांना विषबाधा झाली आणि ही नखं उंबराच्या खोडामध्ये किंवा झाडामध्ये त्यांनी खोचली आणि ती विषबाधा शमली गेली. लक्ष्मींनी उंबराची फळे वाटून ते जखमांना ते लावल्यामुळे जखमाचा दाह थांबला. तर बघा, ही तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय करावे लागतात. आता बघा, वास्तविक पाहता शुक्र हा संपत्ती आणि ऐशआरामाचे प्रतीक मानले जाते. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीमधील शुक्र हा मजबूत स्थितीमध्ये असतो तर त्याला धन आणि ऐश्वर्याची कधीही कमतरता पडत नाही. पण ज्याच्या कुंडलीमधील शुक्र कमकुवत नसतो, मजबूत नसतो, त्याला दारिद्र्य, आर्थिक अडचणी यांना सामोरे जावं लागतं आणि त्याचा सामना करावा लागतो. म्हणून ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी औदुंबर पंचमीच्या दिवशी उंबराच्या झाडाशी संबंधित उपाय आपल्याला करायचे. आता आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर उंबराच्या झाडाचं पान ते तोड तोडायचं. आता हे पान तोडत असताना तुम्हाला सगळ्यात आधी उंबराच्या झाडाची क्षमा मागायची आणि ते पान तुम्हाला तोडायचं. शक्य असेल तर एखादी झाडाची काडी पण तुम्ही तोडून आणायची आहे. घरी आल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं. आपल्या देवघरासमोर बसून हा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं, कच्च्या दुधामध्ये हळद मिक्स करायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची आणि उंबराची आपण ती काडी आणली होती त्या पानावरती त्या काडीने हा उपाय आपल्याला करायचा. म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या आहेत, कर्जमुक्ती व्हावी, धनप्राप्ती व्हावी किंवा अजून काही समस्या असतील यासारखी बघा, या ज्या उपाय आहेत किंवा समस्या आहेत त्या एका शब्दामध्ये म्हणजेच कर्जमुक्ती, धनप्राप्ती असं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते पान औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्तगुरूंच्या किंवा स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचं. संध्याकाळी ते पान तिथून उचलायचं आणि त्यानंतर ते एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आणि ते तुम्हाला जिथून पान तोडून आणलं होतं त्या झाडाखाली जायचं आणि एक छोटासा खड्डा करायचा आणि तिथे ते पान तुम्हाला पुरून टाकायचं आणि दत्तगुरूंना प्रार्थना करायची, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाखालची थोडीशी माती घेऊन यायची आणि ही माती देवघरामध्ये एका वाटीमध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ती तुमच्या घराच्या आसपास असलेल्या कुंडीमध्ये, झाडामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपण हे उपाय केले तर वर्षभर दत्तगुरूंची कृपा तुमच्यावरती राहील. आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. तर बघा, नियमितपणेच औदुंबराच्या झाडाची पाणी जर घातलं, पूजा केली, दिवा लावला तर नक्कीच तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.